हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राव भार वादळ वाऱ्यात र तू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वरा समृद्धी परिवारात आपले सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत धानोरे या गावात, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील प्रगतशील शेतकरी आबासाहेब गुजर यांच्या शेतातील कांदा बघण्यासाठी. तर त्यांच्याकडून त्यां- त्यांना आलेला अनुभव त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार सर, आपले नाव सांगा,
नमस्कार. आबासाहेब गुजर, रारा धानोरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्याऐंशी पंच्याहत्तर पंचेचाळीस, शहाण्णव सदोतीस एकावन्न दहा एकवीस.
ओके सर. आपण कांदा लागवड केली होती, त्याच्याबद्दल आपण काय सांगू शकता? कसं बियाणं होतं कंपनी?
मी ही कांदा लागवड हाताने नव्हती केली. ही कांदा लागवड डायरेक्ट पेरणी यंत्राच्या साह्याने पेरली होती आणि मला तुमचं बियाणं नवीन म्हणून फक्त तीन किलो बियाणं भेटलं, पण त्याचा उतारा मला जवळजवळ शंभर टक्के उतारा भेटला आणि त्या कांद्याचं उत्पादनही तर माझ्या माहितीनुसार मला दीड एकरामध्ये तीनशे क्विंटलच्या आसपास उत्पादन भेटेल.
शंभर टक्के उतारा आसपास मिळालं. तुम्ही जो कांदा पेरून केलेला होता,
हा, मी पेरून केलेला आहे आणि सव्वा चार महिन्यातच हा कांदा काय ही पाच नोव्हेंबरला
आपली लागवड कधी झालेली होती कांद्याची? पाच नऊ
नाही बोला, पेरणी केली.
पेर पेरली.
पाच नोव्हेंबरला तुम्ही पेरणी केली आणि आता
आज सतरा डिसेंबर मार्च सुरुवात केलेली.
काल दोन दिवसांनी तुम्ही काढणीला सुरुवात केली. बाकी तुम्ही इतर कांद्यावर अजून रोगप्रतिकारक शक्ती त्याच्याबद्दल
आणि रोगप्रतिकार क्षमता याच्या बाबतीत जर विचारणा केली तर दुसऱ्या याच्यापेक्षा तर मागच्या वर्षाच्या तुलनेत आम्हाला हात थोडीशी कमी लागते.
कमी लागली, कमी कमी
हा, त्या रोगाला हा फार कमी बळी पडतो.
आणि माल पण व्यवस्थित आहे बा. आणि
आणि पाहिलं तर आवरेज भरपूर आहे, कलरच्या बाबतीत व्यवस्थित आहे आणि आता पुढच्या वेळेस आम्हाला हेच बियाणं घ्यावं अशा.
तुम्हाला कलर व्यवस्थित वाटतो. म्हणजे कलर कसा आहे, पत्तीबद्दल काय सांगू शकता?
पत्ती मला तर त्याचे टिबल पत्ती वाटते.
टिबल पत्तीचा कांदा आहे आपला.
हो
बरं, तुम्ही आता कांद्याला सुरुवात केली, आता तुम्ही हा कांदा साठवणार की लगेच विकणार?
हो, साठवणार.
साठवणार आहे.
हो,
तुम्हाला एक कांदा बघून का वाटतं क-
कांदा कसं आहे, साठवण योग्य कांदा आहे.
साठवणार?
लय मोठी साईजने पेरल्यागत माझा मीडियम माल आहे आणि तो साठवण क्षमतेचाच माल आहे, त्याच्यामुळे मी तो साठवण्यासाठीच ठेवतो.
तुम्हाला एक अंदाज की कधीपर्यंत हा तुम्ही किती महिने ठेवू शकता एक अंदाज?
मी तो
तर आम्ही दरवेळेस आमची दिपावळीनंतर म्हणजे जवळजवळ आम्ही नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत माल.
आखतो. हा
म्हणजे सात ते आठ महिन्यापर्यंत तुम्ही साठव आणि सर अंदाज तुमचं भरोसा आहे का राहू शकता?
हो, बिनधास्त राहू शकतो.
राहू शकता.
हो, राहू शकतो.
बाकी तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता इत- या वाणाविषयी? तुम्ही आता हे पहिल्यांदा ही लागवड केलेली
आता मी तर आता तिथं माझ्या जवळजवळ चार शेतकरी शेजारचे त्यांना दाखवलेला आहे हा वाण, ते सुद्धा पुढच्या वेळेस ह्या तयारीला लागतील.
आणि इतर शेतकरी तुमच्या शेतामध्ये येऊन कांदा बघून
बघून गेलेले. हो, बघून गेले स्वरा समृद्धी.
ठीक, धन्यवाद सर.
पडू दे ठिणगी लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.